नितीश भैया, आई साहेब जय भीम नमो बुद्धा यांना हॅलो म्हटलं. नितीश भैया क्रांतिकारी, जय भीम नमो बुद्धा, गुड मॉर्निंग. कसे आहेत? झाला का चहा नाश्ता? नितीश भैया कसे आहेत? आणि लाईक केला त्याच्याबद्दल thank you thank you, धन्यवाद मनापासून. आज उशीर झाला मला, काल अण्णा भाऊच्या जयंतीत गेले होते, त्याच्यामुळे उशीर झाला. कशी आहे तब्येत वगैरे? छान आहे का? मी मजेत आहे आपला आशीर्वादाने. वा वा, खूप छान खूप छान. आईची ही तब्येत बरी आहे का नितीश भैया? मी पण तो जयंतीला होतो का? बरी आहे. वा वा, छान झालं. पाऊस पाणी? ती कार्यकर्ते असल्यामुळे सहा वाजल्यापासून जाऊन बसल ते, तरी पण नऊला आले घरला. आता ती किती अकरा बारा वाजे तर चालली काय की. ह्या वर्षी खूपच काढले होते त्या लोकांनी पण जयंती. पाऊस नाही. <laughs> चहा नाश्ता झाला का? लय उशीर झाला आज. बोला बोला. सकाळी सहा वाजेपासून गेलो होतो. बापरे, तुम्ही तर सहा वाजल्यापासून का? मी संध्याकाळी संध्याकाळी सहा वाजता गेले होते. साडेपाच ला बोलवलं होतं, पण मला कोण येते त्या एवढ्या लवकर, तरी मी सर्वांच्या अगोदर गेले होते. संध्याकाळी सहा वाजता गेले, दोन तास बसलं. बोला बोला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. मी आलेच कपडे वाळू घातले. लय गरमी.